नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकांची घोषणा झालेली आहे. महायुती, महाविकास आघाडी, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी या तिन्ही महत्त्वाच्या पक्षांनी आपापले उमेदवार दिलेले आहेत. आता नेमकं रणकंदन जे सुरू झालेलं आहे ते जातनिहाय उमेदवार, त्याच्यानंतर त्यांच्या जातीचे प्रश्न आणि त्यानिमित्तानं होणारा जातीवाद, तर या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राला किंबहुना देशाला नव्या नाही आहेत. आज आपल्यासोबत आहेत लोकमुद्राचे संपादक Raja Kandalkar सर आणि याच विषयाबद्दल आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम प्रश्न असा, वंचित बहुजन आघाडीनं जातनिहाय अशी आपल्या उमेदवारांची लिस्ट दिलेली आहे, त्याच्याबद्दल साधक बाधक अशा चर्चा होत्या. संपादक म्हणून किंवा एक रीडर म्हणून तुमचं काय मत आहे?
बघा सागर, वंचित बहुजन आघाडीने किंवा प्रकाश आंबेडकरांनी, जे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, तर त्यांनी ही काही पहिल्यांदा यादी जाहीर केलेली नाही. दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी अशीच यादी जाहीर केली होती आणि त्या यादीमध्ये त्यांनी ते लिस्ट देतात प्रत्येक उमेदवाराच्या जातीची. आम्ही मराठ्यांना किती तिकीट दिली, म्हणजे मराठा जातीला, बौद्ध जातीला किती दिली, समाजाला किती दिली, ओबीसींना किती दिली, त्या ओबीसींमधले बी प्रत्येक जात ते नमूद करतात. तर दोन हजार एकोणीसला त्यांनी केलं होतं, त्याच पद्धतीचं त्यांनी आत्ता केलं आहे. पण बघा, याच्याकडे एक तुम्ही समजून असं घेतलं पाहिजे की ही काही पहिल्यांदा घडत नाही आहे.
घडत नाही.
देशामध्ये आपला समाज हा जात व्यवस्थेचा समाज आहे, त्याच्यामुळे पहिल्यांदा राम मनोहर लोहियांनी ह्या विषयाकडे लक्ष वेधलं की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी.
उतनी हिस्सेदार.
आणि ही घोषणा नंतर काशीराम जे बहुजन समाज पक्षाचे सर्वेसर्वा होते त्यांनी सबंध देशामध्ये त्यांनी हे ती घोषणा लोकप्रिय केली. आणि जात हा असा भाग आहे की त्या ती जशी जशी जागृत व्हायला लागली तर त्या जातीतल्या प्रत्येक माणसाला असं वाटायला लागलं की मला शेती का नाही, मला राजकारणामध्ये हिस्सा का नाही, मला सत्तेमध्ये हिस्सा का नाही, आमचे लोक आमदार, खासदार, मंत्री का नाही, उद्योगामध्ये आम्हाला हिस्सा का नाही. तर अशा सगळ्याच गोष्टीमध्ये जागृत झालेल्या जातीतले लोक पुढे आले आणि देशभर ते विचारतायत आणि राजकीय पक्षांनी सुद्धा त्याची दखल घेतली नाही असं नाही, सगळ्यांनी. आणि जात जागी झाली, त्या जातीतले नेते जागृत झाले, याची सगळ्यात मोठी दखल ही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी घेतलेली आहे पूर्वीपासून. <clears throat> म्हणजे वाजपेयी, अडवाणी ज्या वेळेला बी जे पीचे अध्यक्ष होते, नेते होते, तेव्हाही त्यांनी ती घेतली होती. बघा, एक ज्याला आपण एक काव्यगत न्याय असं म्हणतो की ज्या भारतीय जनता पक्षाने मंडल आयोगाला सगळ्यात जास्त मोठा विरोध केला, कमंडल आणि मंडल ही जी भाषा आहे त्यांनी मंडल आयोगाला विरोध करण्यासाठी कमंडल यात्रा काढली, अयोध्येचा मुद्दा आला, बाबरी मशिदीचा मुद्दा आला.
विरोध केला, विरोध केला,
तर झालं असं की जे लोक मंडल आयोगाला विरोध करत होते आणि ह्या जाती जागृत होणं हे आपल्या राजकारणाला किंवा भारतीय जनता पक्षाला मोठा थ्रेट आहे असं मानत होते, त्याच लोकांनी सगळ्यात जास्त तिकीटं ही ओबीसी जातींना दिली. आज देशामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे निवडून आलेले खासदार आहेत त्याच्यात जर तुम्ही बघितलं तर ओबीसींचे सगळ्यात जास्त खासदार त्यांच्याकडेच आहेत. शेड्यूल कास्टच्या सगळ्या कॉन्स्टिट्युन्सीमधून सगळ्यात जास्त खासदार हे त्यांनीच निवडून आणलेले आहेत. आदिवासीची ज्या शेड्यूल ट्राईबच्या ज्या कॉन्स्टिट्युन्सी आहेत, जागा आहेत, तिथून त्यांनीच जास्त उमेदवार निवडून आणलेले आहेत. म्हणजे पण ते दाखवत नाही आहे. त्याच्यामुळे जो मीडिया आहे तर तो त्यांच्या लिस्टवर आणि त्यांनी कोणत्या जातीच्या उमेदवारांना तिकीटं दिली हे लपून ठेवतोय. पण प्रकाश आंबेडकरांनी यादी जाहीर केली की त्याची लगेच चर्चा करतायत की बाबा हे काहीतरी मुद्दाम करतायत. आणि मला असं वाटतं होय, प्रकाश आंबेडकर हे मुद्दाम करतायत की त्यांच्या लक्षात यावं की महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस खासदारकीच्या जागा आहेत, तर ह्या जागांपैकी कोणी किती लोकांना उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत.
म्हणजे जातनिहाय अशा उमेदवारी देणं याच्यामध्ये काही चूक नाही आणि जे ऑलरेडी काही पार्ट्याच करतायत तेच वंचित बहुजन आघाडी करते असं तुमचं म्हणणं आहे.
अगदी.
एकंदरीत आत्तापर्यंत जितक्या काही उमेदवारी जाहीर झालेल्या आहेत त्यातलं तुमचं आकलन काय सांगतं? कोणत्या जातीला किती प्रतिनिधित्व दिलं गेलं आहे, किती त्यांना तिकीट दिले गेले आहेत, काय नेमका अभ्यास आहे तुमचा?
बघा की आम्ही एक आकडेवारी जमा केली. माझे सहकारी आहेत प्रणेता शिवशरण, एक्सपर्ट आहेत ते सोशल मीडियामधले, तर त्यांनी याच्यात मदत केली मला की आपण जर असं बघितलं महाविकास आघाडी, इकडे महायुती आणि वंचित बहुजन आघाडी, तर यांचं जे जातीनिहाय उमेदवारीचं जे तिकीट वाटप आहे ते जर आपण बघितलं तर भारतीय जनता पक्षाने अकरा मराठा उमेदवार दिलेले आहेत. वैश्य बनिया ह्या मध्यम ज्या जाती आहेत त्यांना तीन असे तिकीटं वाटलेत. अनुसूचित जमातींना तीन आहेत, अनुसूचित जाती शेड्यूल ट्राईब्स यांना पाच तिकीटं दिलेत, ओबीसींना चार आणि एक ब्राह्मण उमेदवार भारतीय जनता पक्षाने दिलेला आहे. शिंदेंची जी शिवसेना आहे त्यांनी सात मराठा आणि एक अनुसूचित जातीचा उमेदवार उभा केलेला आहे. राष्ट्रवादीने दोन मराठा आणि आता याच्यात एक वाढ झाली, तीन मराठा आणि एक ओबीसी, म्हणजे जाणकारांचं जे तिकीट आहे ते राष्ट्रवादीच्या कोट्यातनं ओबीसीला गेलेलं आहे परभणीचं.
ओबीसीला गेलेलं
हां, तर असं हे आहे. आता महाविकास आघाडीने त्याच्यामध्ये शिवसेना जी आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची, त्यांनी बारा मराठा कॅन्डिडेट दिलेले आहेत, तीन सवर्ण ज्या जाती आहेत या कायस्थ वगैरे अशा, ओबीसी तीन आहेत आणि आदिवासी एक आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाने सात मराठा, एक ओबीसी आणि एक अनुसूचित जमाती. काँग्रेसने पाच मराठा, दोन ओबीसी आणि पाच अनुसूचित जाती आणि तीन म्हणजे दोन अनुसूचित जमाती असं वाटप आहे.
वंचित बहुजन आघाडीचं जर आपण बघितलं तर मराठा चार आहेत, मुस्लिम तीन आहेत, ओबीसी तेरा आहेत, अनुसूचित जाती पाच आहेत, अनुसूचित जमाती दोन आहेत, लिंगायत तीन आहेत आणि जैन दोन आहेत, असं आपल्याला एकूण आकडेवारी दिसते.
मुख्य पक्षांची ही एकूण आकडेवारी आहे. तर सगळ्यात जास्त सगळ्या जातींना प्रतिनिधित्व देणारा कोणता पक्ष आहे असं तुम्हाला वाटतं?
बघा, एका बाजूला महायुती, दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आणि तिसऱ्या बाजूला वंचित, असं जर आपण बघितलं तर वंचित बहुजन आघाडीने जी लिस्ट हे केलेली त्याच्यामध्ये जातींचा समतोल दिसतोय. त्याच्यामध्ये जसं महायुती आणि महाविकास आघाडी उघड दिसतंय की त्यांनी मराठा जे कम्युनिटीला झुकलेलं माप आहे.
हे मराठा आंदोलनाचा विषयाच्या अनुषंगाने हे सगळं घडतंय,
नाही म्हणजे आता मराठा आंदोलनाचा दबाव तर समाजावर आहेच आहे, पण याआधीसुद्धा तुम्ही जर बघितलं मागच्या जवळपास एक पाच सहा लोकसभांचे जर आकडे बघितले तर म्हणजे समजा काँग्रेस एक हाती सत्ता होती तेव्हाही काँग्रेसचे बहुतांशी कॅन्डिडेट हे मराठाच होते. भाजपचे सुद्धा कॅन्डिडेट जे आहेत हां त्यांचा त्या याच्यावर डॉमिनन्स.
त्यांचा डॉमिनन्स राहिलेला आहे.
आणि उघड कसं आहे की हे सगळे पक्ष, शिवसेना असो, भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, हे सत्ताधारी वर्गाचे पक्ष आहेत. यांनी मराठा जरी उमेदवार दिले तरी मराठ्यांमधले जे श्रीमंत आहेत, सरंजामदार आहेत, राजे रजवाडीतले कुटुंबातले आहेत किंवा उद्योगपती घराण्यातले आहेत, सहकारातल्या घराण्यातले आहेत, तर अशा पॅटर्न राहिलेला आहे तिकीट देताना. हे काही गरीब मराठ्यांना तिकीट देत नाहीत. म्हणून मनोज जरांगे यांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे की सत्ताही तुम्हीच हे करतायत, आम्हाला राखीव जागाही नाही, सत्तेत वाटा पण नाही, तर हा मुद्दा पूर्वीचा पासूनचा आहे. आणि याच मुद्द्यावर प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे यांचं जे पटताना दिसतंय तर तो मुद्दा हाच आहे.
सामाजिक युती असं त्यांनी नाव दिलंय.
हा सामाजिक, ही सामाजिक युती काय आहे तर ही दोन्ही म्हणजे एका अर्थानं वंचित मराठा आणि इतर वंचित घटक यांचा हा मिलाप आहे. आणि तो मिलाप ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किती काम करतो ते आपल्याला मतदानामध्ये दिसेल.
तर हे होते लोकमुद्राचे संपादक Raja Kandalkar सर. येणाऱ्या निवडणुका जातीवरती होतात का, जातीचं समीकरण कसं असणार आहे, कोणत्या जातीला कोणती जात धोबी पछाड देणार आहे, हे सगळं येणाऱ्या काळात आपल्याला बघताच येणार आहे. तर येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय घडतं हे बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तोवर नमस्कार, धन्यवाद.